मित्रांनो, आज आमच्या जायची इथं आले, कसं वाटलं व्हिडिओ सांगा. तर किती भारी मस्तपैकी घर बांधलंय भारी. इकडं आतमध्ये इकडं हे केलंय बघा, इकडं इकडे साईड दाखवतो. तर इकडं बाथरूम बिथरूम मस्त आणि इकडं हे झालेलं आहे. कसं वाटलं व्हिडिओ तर लाईक करा. आणि इकडं त्यांनी ह्याचं हे केलेलं आहे ना, फ्रीज कूलर मस्तपैकी झालेलं आहे. आणि इकडं शांत असतं खोली केलेली बघा. आमचे इथं त्यांच्या जायचे चुलत भावाचं घर आहे. त्यांनी बाथरूम बिथरूम टाकाटक. इकडं झोपण्याची ती खोली आहे. सर इकडं बघा, कसं वाटलं सर व्हिडिओला लाईक करा, आवडलं तर शेअर करा. सर तुम्हाला इकडं बाहेर पटांगण आहे निवांत. आणि इकडं कसं वाटलं व्हिडिओ तर सांगा आपल्याला. स्पष्ट दिसतंय का नाही मित्रांनो? मस्त आणि शेत आणि गौरम आज चांगला व्हिडिओ आला आहे मित्रांनो. तर इकडं बघा, लाईट फिटिंग, दरवाजा बिरवाजा मस्त झालेला आहे.
इकडं कोंबड्या, गणपतीचं दाखवा त्यांना फोटो.
इकडं बघा कसं दिसतंय रान सगळं जवळ गाव. इकडं जवळकाला आलो होतो आणि
इथं बाबू बी दिसतोय मामा.
आलो आलो. बघा कसं दिसतंय. भरपूर लाईक करीत राहा यूट्यूब चॅनलला आपल्या. Thank you.